तुम्ही बरेचदा हॉटेलमध्ये गेल्यानंतर आजूबाजूला पाहिलं तर जेवणानंतर बरेच जण limbu पाणी पिताना दिसतील. काय कारण असेल? आयुर्वेदात याचंही वर्णन केलेलं आहे. उगाच सगळे करतात म्हणून करण्याला अर्थ नाही. प्रत्येक गोष्टीला शास्त्राचा आधार किंवा सायन्स किंवा लॉजिक हवं. मी प्रत्येक गोष्ट सांगताना एक काळजी घेते की त्याला शास्त्राचा आधार असेलच. तर आयुर्वेदात limbu हे अग्निदीपन, पाचन करणारं आणि तीक्ष्ण सांगितलेलं आहे. हॉटेलमध्ये तुम्ही काय खाता? मैद्याची रोटी, पंजाबी ग्रेव्हीच्या भाज्या, पनीर इत्यादी. ते सुद्धा अगदी पोटभर. हे पचावं म्हणून जेवणानंतर एक ग्लास कोमट पाण्यात अर्धा limbu पिळावा आणि हे पाणी सावकाश प्यावं. जेवणातले जे जड किंवा पिष्टमय पदार्थ आहेत त्यांचं विघटन करण्यासाठी, पचन करण्यासाठी, भेदन करण्यासाठी अग्नी उत्तम हवा आणि हे काम करतं limbu. तुम्ही साबणाच्या ऍडव्हर्टाईजमध्ये पाहिलं ना, सो निंबू अंकी शक्ती, तेलकटपणा किंवा चिकटपणा याने कसा कमी होतो, तसंच आपल्या पचन संस्थेतला चिकटपणा कमी करण्यासाठी जेवणानंतर limbu पाणी प्यावं. पण मग सकाळी उपाशी पोटी limbu पाणी प्यायचं का? तर नाही, कारण सकाळी पोट रिकामं असताना तीक्ष्ण आणि उष्ण गुणाचा limbu निषिद्ध आहे. त्याऐवजी उपाशी पोटी घेण्यासाठी त्रिफळा, आवळा हे जास्त चांगले ऑप्शन्स. कारण आवळा आंबट असला तरी गुणानं थंड आहे, सौम्य आहे, म्हणून उपाशी पोटी नाही तर जेवणानंतर limbu पाणी प्या.